सर्व शेतकरी बांधवांना मकर संक्रांतीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं कृषी जागरणमध्ये पॉवर्ड बाय स्टील इंडिया आणि मी प्रतीक्षा काकडे. पाहूया बातम्यांचा वेगवान आढावा, त्याआधी नजर टाकूया आजच्या टॉप हेडलाईन्सवर. मकर संक्रांती देशभरात होते मोठ्या उत्साहात साजरा. राज्यात थंडी अजून वाढण्याची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. करपा रोगामुळे द्राक्ष उत्पादक शेतकरी संकटात. भारतीय अन्न महामंडळानं शेतकरी आणि देशातील जनतेचा विश्वासार्ह भागीदार म्हणून पुढे यावं, पियुष गोयल. बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आगामी काळात मिळून काम करू, dhananjay munde. पाहूया या संदर्भात सविस्तर बातम्या. कृषी संस्कृतीत आजच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या सणाला आपण मकर संक्रांती असं म्हणतो. हा संक्रांत हा सण संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो, कारण संक्रांत हा सण उत्सव शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. आजच्या या दिवसापासून वसंत ऋतूची सुरुवात होते. शेतकऱ्यांच्या जीवनात या दिवशी सूर्याचे आभार मानून शेतात आलेल्या पिकांची कापणी करण्यास सुरुवात करतात आणि त्यामुळे आजच्या या सणाला शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून कापणीचा सण असेही काही जण म्हणतात. एक प्रकारे रब्बी हंगामातील पिकांची बाल्य अवस्था संपून परिपक्व अवस्थेत प्रवेश होतो. त्यामुळे आपणास ज्वारीचा हुरडा, गव्हाची ओंबी, बोरे, हरभरा, पावटा, घेवडा, वांगी, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणे, वाटाणा, चाकवत, फ्लावर अशा विविध भाज्यांची कापणी काढण्यास सुरुवात झालेली दिसून येते. संक्रांती म्हणजे चळवळ किंवा शेतातून पिकांतून शेतमालांचे शेतकऱ्यांच्या घरात येण्यास सुरुवात होते. जगाचा पोशिंदा बनलेला शेतकरी अन्नधान्य उत्पादित करून इतरांचे पोट भरण्याची सोय करतो आणि त्याचे प्रतिकात्मक म्हणजे संक्रांतीच्या दिवशी शेतीतील शेतमालाचे विविध पद्धतीने वाण तयार करून त्याचं वाटप केले जाते आणि तसंच शेतमालाच्या वाणाने विविध देवदेवताची ओवाळून पूजा केली, अर्चना केली जाते, आभार मानले जातात आणि विशेषतः निसर्गाचे आभार मानले जातात. हंगामातील जे वाईट अनुभव आहेत ते विसरून शेतमाल वाटप करून गोड गोड बोला असं या दिवशी म्हटलं जातं. एक प्रकारे समाधानाने भाव व्यक्त होण्याचा हा दिवस आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांना कृषी जागरणकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. राज्याच्या किमान तापमानात आणखी घट होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात थंडी परतली असून उर्वरित राज्याच्या किमान तापमानात आणखी घट होण्याची शक्यता आहे. आज राज्यात थंडी वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. दिल्ली, उत्तर प्रदेशात अतिदाट धुक्याचे प्रमाण वाढल्याचे पाहायला मिळत आहे. तसंच उद्यापर्यंत पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली राज्यात थंडीची तीव्र लाट कायम राहण्याची शक्यता आहे. तापमानात अजून घट होणार असून राज्याच्या बहुतांश भागात किमान तापमानात 12 ते 17 अंशाच्या दरम्यान आहे. राज्याच्या किमान तापमानात हळूहळू घट होत थंडी वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.
सध्या हवामान मोठ्या प्रमाणात बदल होताना आपल्याला पाहायला मिळतोय. मागील काही दिवसांमुळे अचानक पडलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय आणि ढगाळ वातावरणामुळे द्राक्षाचे दर अचानक कोसळले आहेत. त्याचबरोबर सांगली भागातील द्राक्ष बागांवर बुरशीजन्य करपा रोग पडल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. या भागात करपाचा प्रादुर्भाव झालेल्या द्राक्षांच्या घडाला रस्त्यावर फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. सांगली जिल्ह्यातील 5000 एकर क्षेत्रावरील द्राक्ष बागांवर बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य करपा रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने द्राक्षावर काळे डाग पडले आहेत. या मालाला लोकल मार्केटमध्ये दर नसल्याने ही द्राक्ष रस्त्यावर फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. त्याचबरोबर निर्यातक्षम द्राक्ष बाधित झाल्यामुळे शेतकऱ्यांचे जवळपास 300 कोटी रुपयांचे आर्थिक नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग पुन्हा एकदा चिंतेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. भारतीय अन्न महामंडळ देशाच्या कानाकोपऱ्यातील लाभार्थ्यांना शिधा उपलब्ध करून देऊन प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना यासारखं महत्त्वपूर्ण योजना सुलभ करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. मात्र FCIची भूमिका ही केवळ शिधा वितरित करणे हीच नाहीये, तर लोकांमध्ये पारदर्शकता, कार्यक्षमता आणि दायित्व आणून शेतकरी आणि लाभार्थ्यांमध्ये विश्वास निर्माण करणे गरजेचे असल्याचे मत केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केले. भारतीय अन्न महामंडळानं शेतकरी आणि देशातील जनतेच्या विश्वासार्ह भागीदार म्हणून पुढे यावं असं देखील गोयल म्हणाले. FCIच्या 60व्या स्थापना समारंभाला संबोधित करताना ते बोलत होते. FCIची खुली बाजार विक्री योजना म्हणजे देशांतर्गत कार्यक्रम देखील ग्राहकांच्या फायद्यासाठी गहू आणि तांदूळ यासारख्या जीवनावश्यक वस्तूंच्या किमती नियंत्रित ठेवण्यासाठी एक प्रभावी माध्यम असल्याचं सिद्ध झालंय असंही ते म्हणाले. FCIने शेतकऱ्यांच्या उत्पादनाला वाजवी किंमत दिली आहे. कोणत्याही शेतकऱ्याने नुकसान सोलून मालाची विक्री करू नये याची काळजी घेतल्याचं ते म्हणाले. महामंडळानं एकत्रितपणे शेतकऱ्यांशी संवाद वाढवण्याचं काम सुरू ठेवावे असे आवाहन त्यावेळी त्यांनी केले. FCIची आता उत्तम देखरेख, पायाभूत सुविधा, सुधारित डिजिटलायझेशन अवलंब करणे, खरेदी प्रक्रिया सुव्यवस्थित करणे, अत्याधुनिक प्रयोगशाळा आणि उपकरणे उभारणे, अन्नधान्य खरेदी सुलभ करणे आणि त्यांच्या साठवणुकीसाठी पोलादी भांडारगृहे बांधणे आणि CCTV कॅमेरे बसवणे अशा आधुनिक युगात प्रवेश केल्याचं गोयल यांनी सांगितलंय. बीड शहरातील आशीर्वाद लॉन्स येथे राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, शिवसेना मित्र पक्ष महायुतीच्या जिल्हास्तरीय संमेलन व कार्यकर्ता मेळावा पार पडलाय. यावेळी dhananjay munde बोलताना म्हणाले, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी देशाचे नाव जागतिक पटलावर उंचीवर नेण्याचे काम केले. मोदीजी सलग तिसऱ्यांदा देशाचे नेतृत्व करतील आणि त्याचबरोबर बीड जिल्ह्याचे प्रतिनिधित्व महायुतीबरोबर उमेदवार तिसऱ्यांदा व विक्रमी मताधिक्याने करतील या दृष्टीने नियोजन करून एकदिलाने सर्वांनी काम लागावे असे आवाहन यावेळी त्यांनी केले. पुढे ते म्हणाले, बीड जिल्ह्याचे मागासलेपण दूर करणे हे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचे स्वप्न होते. त्यांचे हेच स्वप्न उराशी बाळगून आम्ही काम करत आहोत. दुष्काळी आणि मागासलेला ही ओळख पुसण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी या जिल्ह्यात येईल असे काम केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही आगामी काळात मिळून करू असं देखील dhananjay munde आपल्या ट्विटच्या माध्यमातून म्हणाले.
तर आता बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. तसंच कृषीच्या वेगवान बातम्या पाहण्यासाठी आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी krishi jagran marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.